हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे श्रावण महिन्यातील तिसरा शनिवार आणि आमच्या मिस्टरांना होता आज शनिवारचा उपवास. त्यासाठी त्यांनी मला सकाळचेच त्यांच्या फराळासाठी नाश्त्यासाठी तळण तळून घेतले.
उपवासाचे
इकडे साबुदाणा पण भिजत घातला होता व हिरव्या मिरच्या, लाल तिखट टाकून मस्तपैकी त्यांना चिवडा बनवून दिला उपवासाचा. त्यांना सकाळचीच भूक लागली होती म्हणून सकाळच्या खाण्यासाठी मी त्यांना साडेनऊ पावणे दहा वाजता हे सर्व तळून दिले. शेंगदाणे तळले, हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, नाहीतर तेलात टाकल्यानंतर त्या उडतात म्हणून मिरच्या कट करूनच कधी पण तळायच्या. हा झाला आपला चिवडा तयार. पण ह्यात मीठ व लाल तिखट टाकून त्याला टेस्ट चांग चांगली येते हे सर्व टाकल्यामुळे. लाल तिखट टाकल्यावरती चिवडा मिक्स करून घेतला. बाहेर पाऊस मस्त पडला होता व मी कपडे धुवून आल्यामुळे मला खूप थंडी वाजत होती, म्हणून सासूबाईंसाठी व माझ्यासाठी मी चहा ठेवला. चहा चांगला उकळून घेतल्यानंतर नंतर मी सासूबाईंना व माझ्यासाठी चहा गाळून घेतला.
चांगला उकळून घेतल्यानंतर त्यामध्ये दूध घातले.
सकाळचे दहा वाजले होते, पण मी परत चहा घेतला. हा सासूबाईंसाठी चहा दिला व मी हॉलमध्ये चहा पिण्यासाठी घेऊन गेले. नंतर मी ब्लाऊज कटिंगसाठी घेतला. फोरटकचा ब्लाऊज आहे अस्तरचा, त्याची कटिंग करून ठेवली आहे. नंतर मी सर्व मेजरमेंट ब्लाऊजच्या माप घेऊन पेपरवरती मार्क करून घेतले. हे सर्व फोर टक्सचे ब्लाऊजचे माप आहे. हा कस्टमरचा ब्लाऊज असल्यामुळे मला सर्व मेजरमेंट पेपरवरती घ्यावे लागले.
नंतर मी अस्तर हातरून त्याच्यावरती प सगळे पेपर कटिंग ठेवून कटिंग केलं अस्तर व नंतर मेन फॅब्रिक कट करण्यासाठी घेतले. मिस्टरांना तर उपवासच होता, पण माझ्या व सासूबाईंसाठी कारल्याची भाजी केली.
आता मिरच्या राहिल्या बघ त्याचं.
सकाळी मुलांच्या टिफिनसाठी चपाती व पावट्याची भाजी केली. ही नाचणी टाकून मिक्स केलेली ज्वारीची भाकरी.
कॅमेरा पुढे.
नंतर एक वाजता मिस्टरांसाठी खिचडी बनवली. हिरवी मिरचीचा मिक्सरमध्ये फिरवून चांगली तुपामध्ये साबुदाणा परतून घेतला. नंतर त्यात शेंगदाण्याचा कूट घातला. मिस्टरांना जास्त शेंगदाण्याच्या कुटाची खिचडी आवडत नाही म्हणून त्यांना मध्यम शेंगदाण्याचा कूट घातला. चवीनुसार मीठ घालायचे व दोन मिनिट झाकण ठेवून वाफलून घ्यायची खिचडी. हा आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आज काही विशेष जास्त टाकले नाही, घरातलंच टाकले आहे. माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.